Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. देशात पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकार स्थापन होईलच, पण महाराष्ट्रातही पुन्हा डबल इंजिन सरकार सत्तेत येईल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. ते सोलापुरात बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज सोलापुरात नगर कुंभारी येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असंघटित कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुलाचे लोकार्पण मोदींच्या हस्ते झाले. तीनशे पन्नास एकर परिसर, आठशे चौतीस इमारती, तीस हजार फ्लॅट्स ही देशातील सर्वात मोठी कामगार वसाहत आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, सोलापूरच्या पवित्र भूमीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत करतो. मोदीजी म्हणाले होते, शिलान्यास हमने किया है और उद्घाटन भी हम करेंगे. अटल सेतू, समृद्धी महामार्ग यांचे उद्घाटन देखील मोदींनी केले होते. मोदींची गॅरंटी फक्त कागदावर नसते तर वास्तवात असते. आम्हाला एका मोठ्या नेतृत्वात आशीर्वाद मिळाले आहेत. बावीस जानेवारीला राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. ते राम मंदिर नसून ते राष्ट्रीय मंदिर सगळ्यांसाठी असणार आहे. ज्याप्रमाणे मक्का आणि मदिना हे मुस्लिम बांधवांसाठी आहे, त्याचप्रमाणे राम मंदिर हे हिंदूंचे मुख्य धार्मिक स्थळ बनेल. राम मंदिर आणि महाराष्ट्राचे चांगले नाते आहे. आम्ही बावीस जानेवारीला दीपोत्सव साजरा करणार आहोत. या आपल्यासाठी खूप आनंदाचा दिवस असून या दिवशी गोडधोड करून हा दिवस साजरा करण्याचे आवाहन भाजप आमदार मनीषा चौधरी यांनी केलं आहे. मला लोक सांगायचे ताई सुप्रिया सुळे तिसऱ्यांदा निवडून आले असून त्यांना संधी द्या, पण पात्रता असताना देखील स्वतःच्या मुलीला बाजूला ठेवले आणि कार्यकर्त्यांना संधी दिली. सलग आठ वेळा संसदरत्न मिळाला, काही ना काही योगदान असेलच ना, असे म्हणत शरद पवारांनी आपल्या भावना कार्यकर्त्यांसमोर बोलून दाखवली आहे. शरद पवारांनी काल बारामतीत पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यावेळी ते बोलत होते. याचवेळी शरद पवार यांनी अजित पवार गटावर देखील जोरदार टीका केली आहे. कळमना येथील वाळू माफियाच्या अड्ड्यावर छापा टाकून नऊ जणांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी तीन टिप्पर व जेसीबी सह सत्तर लाखांचा माल जप्त केला आहे. परिमंडळ पाचचे उपायुक्त निकेतन कदम यांच्या कारवाईने वाळू माफियांमध्ये खळबळ उडाली आहे. कळमना भरतवाडा रस्त्यावरील पाण्याच्या टाकीजवळ विनोद उर्फ काळू भोये रेती तस्करी करत असल्याची माहिती मिळाली. त्या आधारे कदम यांनी आपल्या पथकाला कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. गुरुवारी सकाळी परिमंडळ पाचच्या पथकाने तेथे छापा टाकला. जेसीबीच्या सहाय्याने सदर आरोपी ट्रकमधून वाळूची तस्करी करताना आढळून आले. पोलिसांनी तीन ट्रक व जेसीबी जप्त करून चालक, क्लीनर सह नऊ आरोपींना ताब्यात घेतला आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांची काल एसीबीने चौकशी केली. यानंतर आज रत्नागिरी शहरातील मुख्य रस्त्यावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे. किती त्रास दिला तरी एकच पक्ष शिवसेना, वाघ एकला राजा बाकी खेळ माकडांचा, शूर आम्ही सरदार, आम्हा काय कुणाची भीती अशा आशयाने बॅनर रत्नागिरीत झळकत आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. नगर परिषदेच्या वतीने एकीकडे स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे, मात्र दुसरीकडे गोपाळनगर भागात त्याच स्वच्छता अभियानाचे तीन तेरा वाजले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील गोपाळनगर भागात गेल्या काही महिन्यांपासून नाल्यांची स्वच्छता होत नसल्याने त्यामधील घाण साचून सांडपाण्याची दुर्गंधी येत आहे, तर काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग निर्माण झाले आहेत. त्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणात वाढली आहे. गेल्या महिन्यात येथे डेंग्यूचा रुग्णही निघाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली होती, तरी नगर परिषद याकडे दुर्लक्ष करत आहे. या भागात नेहमी स्वच्छता होत नाही. उलट नगर परिषदेचे कर्मचारी इतर परिसरातील कचरा गोपाळनगर ते नगर परिषद शाळा क्रमांक तीनच्या रस्त्यावर टाकतात. त्यामुळे शेकडो विद्यार्थ्यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून जावे लागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून सोलापुरात नगर कुंभारी येथील पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत असंघटित कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या घरकुलांचे लोकार्पण मोदींच्या हस्ते करण्यात आले आहे. दरम्यान या कार्यक्रमात बोलताना आपल्या भाषणात माकप नेते व माजी आमदार आडम मास्तर यांनी उद्धव ठाकरे यांचा उपमुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला, मात्र आपली चुकी लक्षात येताच त्यांनी त्यात दुरुस्ती केली आहे. बीडच्या आष्टी येथील जैन मिलन ग्रुपच्या महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्या रोखण्याची शपथ घेतली आहे. बीड जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येकरिता एकेकाळी चर्चेत होता. आजही या जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येचे प्रकार समोर येत आहे. अशातच या सर्व महिलांनी एकत्रित येत स्त्री भ्रूण हत्येविरुद्ध शपथ घेत एकमेकींना वाण दिले आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीचे प्रमाण वाढले आहे. शुक्रवारी नाशिकला किमान बारा पूर्णांक एक अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले आहे, तर गुरुवारी नाशिकचे कमाल तापमान सत्तावीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस इतके होते. मंगळवारी यामुळे नाशिककर चांगलेच गारठले आहेत, तर दुपारी कडक उन्हाचा देखील सामना नाशिककरांना करावा लागत आहे. दरवर्षी मकर संक्रांतीपासून दिवस मोठा होत जातो आणि थंडीचे प्रमाण हळूहळू कमी होत जाते तसेच म्हणतात. यंदा मात्र नाशिकमधील तापमान अचानक घट झाली असून नाशिकमध्ये नऊ पूर्णांक आठ किमान तापमानाची नोंद झाली आहे. शिरपूर शहरातील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव समिती शिरपूर तर्फे श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा व राम मंदिर लोकार्पण कार्यक्रम होणार असून या निमित्ताने श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव समिती शिरपूर तर्फे शिरपूर येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाची संपूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आली असून कार्यक्रमाची रूपरेषाही आयोजित करण्यात आली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.